बुलढाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांची सभा पार पडली. यावेळी एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे यांच्यावरती निशाणा साधलाय. हे उबाठा नव्हे तर ऊठ बस आहे. सिल्वर ओक म्हणाल बस की हे बसले, ऊठ म्हटलं की उठायचं, असा टोला एकनाथ शिंदे यांनी लगावलाय.
जे महाविकास आघाडीचे जे लोक आहेत त्यांना आपलीच पडलेली आहे. फक्त त्यांचं नाव काय गुलाबराव, काय नाव, उठा उभाट, काय उबाठा नाही, उठ बस. सिल्वर ओक म्हणलं की उठ, काँग्रेस म्हटलं की बस. काय परिस्थिती झाली, स्वतः करून घेतली. आणि म्हणून ते फक्त स्वतःवर प्रेम करणारे स्वार्थी नेते आहेत. आदरणीय मोदी साहेब देखील म्हणाले नकली shivsena आणि असली shivsena. अमित भाई पण म्हणाले नकली shivsena आणि असली shivsena. त्यामुळे मला त्याच्यावर काय बोलायचं नाही, कारण शेवटी बाळासाहेबांचे विचार आणि धनुष्यबाण कोणाकडे आहे तीच असली shivsena आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये ज्याच्याकडे बहुमत असतं तो पक्ष मोठा असतो, खरा पक्ष असतो.